So hey guys, what's up, welcome to one morning vlog. मावळची queen बिंदास्त कोमल या चॅनलवरती तुमचं परत एकदा सकाळी सकाळी स्वागत आहे. सो आज आहे मंडे आणि वाजलेत आता अकरा साडे अकरा झालेत ऑलमोस्ट. आणि आज मला परत सुट्टी आहे. ॲक्च्युली मी लिव्हला होते, तुम्हाला माहिती आहे, चार पाच दिवस. आणि आता ती त्याच्यानंतर मी फक्त तीन दिवस जॉबला गेले, शुक्रवार, शनिवार, रविवार तीन दिवस काम केले. सरांनी मला आज परत ऑफ टाकलाय माझा. नको होता मला ॲक्च्युली, माझा आराम करून झाला होता. आता सध्या लगेच तर ऑफ नको होता, पण म्हटलं जाऊ दे आता, काय दिलाय तर घ्यायचा. मग बसली घरी आणि सकाळीच मस्त आत्ता म्हणजे आंघोळ झाल्यानंतर आवरून जेव्हा बाहेर आले त्याच्यानंतर ना पल्लवी प प्रज्ञाचा कॉल आला, त्यांच्याशी बोलणं झालंय व्हिडिओ कॉलला. तर दिवसाची सुरुवात तर छान झाली आहे. आता थोडंसं पोटपूजेचं बघते, मम्मी काहीतरी खायला बनवतीये, सो ते खाऊ. आणि आज आर ओ इन्स्टॉल करणार आहे आपल्या घरामध्ये, सो त्याचं काम असेल आज कदाचित, कदाचित म्हणजे असेलच. ॲक्च्युली ज्यांना कॉल केलं ते येत आहेत, सो ते काम असेल. आणि दिवसभरामध्ये काय होईल ते पाहूयात आपण. सो कनेक्ट राहा चॅनलवरती, स्टे ट्यून. काय डाळ खिचडी इथे बघा, आमच्या डाळ खिचडीची तयारी चालू आहे. इथं आमचं कुट्ट मोबाईल बघत बसले. का आमचा मोबाईल आहे? आईचा, आईच्या नावावरच खपवतीये मोबाईल. आणि आमचा दात पडलाय, रात्री रडत होती, दुखत होतं म्हणून त्याचा एक टेक घेतलाय तो मी ह्याच्या पुढे कनेक्ट करेल, सो बघा नक्की. इकडे बघ, इकडे इकडे कमी आहे, कमी आहे, बघू काय झालं बघ. इकडे या माझे बाय. हा बाई, दात पड आमचं, दात पडले, रडू होता आम्हाला. दुखलं का जेवताना? कॉपीराईट क्लेम येईल आपल्याला, टीव्ही चालू आहे. शट. ते देवपूजा वगैरे झाली आहे मस्त, बघू शकता दिवा. इकडे आपल्या देवीची छान अशी पूजा केली आहे. लावायचंय मला. ह्यांनी काय केलं, एका वॉशरूम मध्ये लावलंय आणि दुसऱ्या लावलंच नाही. सो हे आणि किचनचं आता मी लावून घेते. हे लावलंय, छान वाटतंय. इथं लावलंच नव्हतं ॲक्च्युली, या वॉशरूम मध्ये राहिलं होतं लावायचं. झालंय आपला आरो इन्स्टॉल करून फायनली. पावसाळा येतोय ना, त्यामुळे जरा काय घाईतच केलं. सो इथं आता आम्ही संध्याकाळी हाय टी चालू आहे आमची, स्नॅक्स टाइम. इथं बघू शकता गणशू कशी पोहे खातीये ब्लॅक टी सोबत. आणि इथं बघा दुधाचा चहा, ब्लॅक टी वर्सेस दुधाचा टी. गणशू खात नाही, सॉरी पित नाही ब्लॅक टी, म्हणून तिला सॉरी, गणशू दुधाचा चहा. गणशू आहे ना दुधाचा चहा पित नाही, म्हणून तिच्यासाठी ब्लॅक टी असतो आणि आमच्यासाठी दुधाचा चहा. आणि काय नाही. सो नाश्ता वगैरे झाल्यानंतर ना आम्ही मोबाईल शॉपमध्ये गेलेलो, जे की तळेगावचं खूप फेमस असं आहे बाबाज मोबाईल शॉपी. तर मी आधी इथे होते तर जॉबला, त्याच्यामुळे ते माझ्या चांगलं ओळखीचं आहे. ते झाल्यानंतर आम्ही प्रथमेश रोल हाऊसला गेलो. ते पण तळेगावचं खूप जास्त फेमस आहे, जे तळेगावचे असतील त्यांना माहिती असेल. आणि तिथं मी थोडंसं शूट करण्याचा प्रयत्न केला, म्हटलं त्यांचा रोल कसा बनतो आपल्या फॅमिलीला दाखवू, तर त्यासाठी तिथे टेक घेतला. खूप फास्ट असं बनवत होते ते आणि छान असतो, टेस्टी असतो त्यांचा रोल. ॲज युजल गणशूसाठी चिकन रोल आणलाय. आणि गणशू आता आपण कुठे खाणार?
वर
आपण म्हणजे मी थोडा खाल्लाय, तू
वर
वरती इंडर खा.
एकटी खाऊ.
बाहेर आली का घराच्या बाहेर आधी खा, बसा. कुठे बसतो दादा?
कुठे मामा कुठे?
मामाने खाल्ला, आम्ही खाऊन आलो, तुझ्यासाठी पार्सल आणला. बसा. कुठं बसतो? बास, जास्त नको वरती जाऊ. तुला सोबत कोणाला बोलवायचंय?
मम्मा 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 इकडे ये ना.
आवाज दे, इथूनच दे. आमचं दात पडले तर आम्ही कसं दिसतोय बघा. <laughs> जाऊ का मी घरात?
चिकन रोल खायचा.
बाय, मी जाते घरात. सो गाईज, दिवसभरामध्ये काय झालं ते तुम्ही पाहिलंच. काय नाही, नॉर्मल डे होता ॲज युजल. कुठं बाहेर गेले नाही कारण की कोण पार्टनर नव्हतं. पोरींना बोलवलेलं, मैत्रिणींना, त्या काय आल्याच नाही. मला वाटलं होतं येतील पण त्या काय आल्या नाही. आर ओ इन्स्टॉल केला आणि त्यानंतर ना बसले होते निवांत. तर भाऊ आला जॉबवरून आणि बोलला की माझा जो आयफोन आहे सेकंडवाला एक्स आर, तर त्याची जी डेटा केबल आहे ती थोडी खराब झाली होती. तर म्हटलं दीदी चल घेऊन येऊ आपण जाऊन, कारण की ते शॉप माझ्या ओळखीचे आहेत ओनर, म्हणजे मी तिथे आधी होते जॉबला त्याच्यामुळे. सो तिकडे गेले, मस्त त्यांना भेटले वगैरे, काम पण केलं, चार्जर घेतला, स्क्रीन गार्ड वगैरे टाकलं. येता येता तुम्ही पाहिलंच रोल खाल्ला. ह्याच्याकडनं ट्रीट होती मला, कारण की तिकडे डिस्काउंट दिला होता आयफोनच्या जे डेटा केबल होते त्याच्यामध्ये डिस्काउंट दिला होता म्हणून. सो ट्रीट वगैरे झाली आणि गणशूसाठी पार्सल आणलं. गणशू आता खातीये बाहेर. सो आता रात्र झाली आहे, वाजलेत तर एक ऑलमोस्ट साडेआठ नऊ वाजले असतील. तर थांबते मी आजच्या व्लॉगमध्ये इथे आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. Till then bye, take care आणि कीप स्माईल.